कांद्याच्या निर्यातीला विशेषतः मुख्य मार्केट हे बांगलादेश आहे आणि लोकांनी करार केले तिथे आणि करार केल्याच्या नंतर आता सरकारने बंदी घातली, नंतर उठवली, परत काल जाहीर केलं की इतक्या त्या तारखेपर्यंत आहे. हा जो धरसोडपणा आहे तो धरसोडपणा शेती अर्थव्यवस्थेला अत्यंत घातक आहे. त्यामुळे पंजाब, हरियाणा, वेस्टर्न you U P इथले शेतकरी अतिशय अस्वस्थ आहेत. तुम्ही बघितलं की या देशाच्या इतिहासात असं कधी आंदोलन झालं नाही की दिल्लीच्या सीमेवर एक वर्षभर शेतकरी बसले. दिल्लीचा उन्हाळा अत्यंत कडक असतो, दिल्लीची थंडी अत्यंत कडक असते आणि सवन घरचे लोक एक वर्षभर हजारोच्या संख्येनं तिथे राहतात, ही काही साधी गोष्ट नाही. आणि त्यांची मागणी एम एस पीची होती आणि त्यानंतर त्यांच्या मागण्या काही प्रमाणात सरकारने पुऱ्या केल्या, ते उठले आणि आता त्यांची जी तक्रार आहे प्रत्यक्ष खरेदी करायची वेळ आली त्यावेळेला केंद्र सरकार पुढे येत नाही, म्हणून पुन्हा सुरू झालं. याचा अर्थच हा आहे की या सरकारच्या धोरणात धरसोडपणा आहे आणि उत्पादन करणारा जो कष्टकरी शेतकरी आहे त्याला न्यायाची भूमिका नाही.